Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Resumption. Resumptionचा मराठीत अर्थ पुनरारंभ, पुन्हा सुरू होणे किंवा पुन्हा चालू होणे होत आहे. Resumptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are hoping for an early resumption of peace talks. दुसरा वाक्य आहे, The application deadline is 2 weeks before the resumption of classes. तिसरा वाक्य आहे, The employees had demanded the resumption of the old pension scheme. चौथा वाक्य आहे, Both countries are now hoping for a quick resumption of diplomatic relations. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.